Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील महसूल विभागात कार्यरत अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नियमानुसार बदल्या होत नसून वर्षानुवर्षे अनेक अधिकारी व कर्मचारी हे एकाच पदावर, एकाच कार्यालयात व एकाच खुर्चीवर कार्यरत राहत असल्याकारणाने त्यांची मक्तेदारी व मुजोरी प्रचंड वाढली आहे. तसेच हे अधिकारी एकाच पदावर राहून केवळ मलाई लाटण्याचे काम करत असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठी संख्या असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आता या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष दखल घेऊन तुंबलेल्या या बदल्या त्वरित नियमित करण्याची गरज निर्माण झाली आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज गेल्या अनेक महिन्यांपासून महसूल विभागात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराविषयी वृत्तमालिका प्रकाशित करून भ्रष्टाचार व गैरप्रकारांवर आसूड ओढण्याचे काम करत आहे. शासकीय सेवेत असलेला कोणताही कर्मचारी किंवा अधिकारी याची विशिष्ट कालावधीत बदली करावी असे शासनाचेच नियम आहेत. विशेष म्हणजे या संदर्भातील नियम अगदी स्पष्ट आहे. मात्र भ्रष्टाचाराने पुरते पोखरलेल्या महसूल विभागात शासनाच्या नियमांना हरताळ फासला जात आहे. वरिष्ठांच्या आदेशाला अक्षरशः हरताळ फासण्याचे काम होत आहे. महसूल विभागातील तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांपासून ते वरिष्ठ स्तरापर्यंतचे अधिकारी हे वर्षानुवर्षे एकाच खुर्चीवर ठाण मांडून बसले आहे. त्यांच्या बदल्यांचे आदेश निघतात तर खरे, परंतु पुढील काही तासांमध्ये किंवा दिवसांमध्ये त्यांची पुन्हा आधीच्याच जागी पदस्थापना होते. बदल्यांचे केवळ कागदी घोडे नाचवण्याचा घाणेरडा प्रकार महसूल विभाग करत आहे. या प्रकाराचे अत्यंत जिवंत उदाहरण हे बहुचर्चित मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांचे आहे. टेकाळे हे वर्षानुवर्षांपासून एकाच कार्यालयात एकाच पदावर कार्यरत आहे. या कार्यकाळात टेकाळे यांनी अजीर्ण होईस्तोवर अगदी बेशरमपणे भ्रष्टाचार केला आहे. टेकाळे यांना जनाची पण लाज नाही आणि मनाची तर नाहीच नाही. एवढा बेशरम आणि भ्रष्टाचाराने बरबटलेला एखादा अधिकारी राज्यात देखील सापडायचा नाही. त्यांच्या बेनामी आणि बेकायदेशीर नियमबाह्य भ्रष्टाचारातून कमावलेली चल अचल संपत्तीची जंत्रीच आज दैनिक जनसंचलनकडे उपलब्ध आहे. टेकाळे यांच्यासारखी भ्रष्टाचाराची वाळवी महसूल विभागाला लागते ती केवळ आणि केवळ त्यांच्या ठराविक वेळेनुसार आणि नियमानुसार बदल्या होत नाहीत म्हणून. या प्रकारात आणखीही बरेच उदाहरणे आहेत. महसूल विभागातील अनेक जण वर्षानुवर्षापासून एकाच जागेवर टिकून राहिल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी भ्रष्टाचाराची कुरणे तयार करून ठेवली आहेत. विशेष म्हणजे महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून टेकाळे आणि त्यांच्यासारख्या इतर अनेक भ्रष्टाचाऱ्यांना वरिष्ठांकडूनच अभय प्राप्त होत असल्याचे दिसत आहे.
यावरून हे स्पष्ट आहे की अधिकारीच या भ्रष्टाचारांच्या भ्रष्टाचारात सामील असावेत, कारण तसे नसते तर भ्रष्टाचारांच्या दुसऱ्या ठिकाणी बदल्या झालेल्या असत्या. आपली बदली झाली तर आपण जी काही भ्रष्टाचाराची घाण करून ठेवली आहे ती समोर येईल आणि त्यातून आपल्यावर उद्या कायदेशीर कारवाई होईल. या भीतीपोटी टेकाळे आणि त्यांच्यासारखे महाभ्रष्टाचारी महाठग वर्षानुवर्षे एकाच पदावर चिटकून बसले आहेत. गुळाला जसे मुंगळे घट्ट चिकटतात तसेच हे महाभ्रष्टाचारी अधिकारी व कर्मचारी एकाच ठिकाणी खुर्चीला चिटकून बसले आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी शासनाच्या नियमांची व आदेशांची होणारी पायमल्ली थांबवावी अशी मागणी या माध्यमातून दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज करत आहे. जोपर्यंत या संदर्भात योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज या विरोधात आवाज उठवतच राहणार असून त्यासाठी मग मंत्रालयीन स्तरावर जाण्याचे काम पडले तरी त्यासाठी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज तत्पर असणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात.